भाऊ?
ही एकोणीसची गाडी आहे, पिकअप म्हणते याला, एफ डी मोठी गाडी आहे, एकोणीसची गाडी आहे, साडेसात लाख रुपये ऑफर याची.
साडेसात लाख रुपये.
हा, त्याच्यामध्ये थोडंफार कमी होईन, जास्त नाही होईन. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन. अगर कोणी बाहेरचा असेल तर चाळीस ते पन्नास हजार रुपये लागेल.
चाळीस पन्नास हजार रुपये.
हां, बाहेरचा.
लोकल असलं की झिरो डाऊन.
झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
अनवर भाऊ, जितो काय सांगता याच्याबद्दल?
जितो लय टाईट गाडी हो जितो ही. हे मोठ कारण काय, मोठी गाडी आहे और कोणा माझे पैसे मार्केटमध्ये आसन बी नाही कोणाकडे याची गाडी.
काय डिटेल राहणार? जितो प्लस.
कारण काय, प्लस आहे, प्लस.
जितो प्लस.
तेवीसची गाडी.
दोन हजार तेवीस.
तेवीसची, टायरा विरा पेपर बॉडी गिडी सगळं ओके भेटन, रनिंग गाडी आहे. याची ऑफर चार लाख साठ हजार रुपये, पण हे बी तुम्हाला तरी तरी तीस ते चाळीस हजार रुपये मी मालक म्हणून याच्यावर.
तीस चाळीस हजार घेऊन आला की मालक झाले.
मालक म्हणून देईन मी. कुठं बी, कुठं बी या.
ऑल महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे बी या. हे वीसची गाडी आहे, ही बी प्लस आहे.
प्लस.
दोन हजार वीसची गाडी आहे, चार लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन. औरंगाबादच्या असेल झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
बाहेरचं कुणी असलं तर औरंगाबादच्या?
पन्नास ते चाळीस.
चाळीस पन्नास हजार रुपये.
बस, तीस बी आणलं तर त्याला बी करून देईन, बरं गरीब बनून जाईल.
तीस हजार पण घेऊन आले तर भाऊ तुमच्यासाठी जितो उपलब्ध करून देणार आहे.
और ऐकून घ्या, याच्यावर लोन सुद्धा ऐकू नका तुम्ही, <laughs> कारण काय, कोणाकडे कर कॅश असन, तेवीसची गाडी आहे, ये दोन लाख ऐंशी हजार ऑफर आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन, पण कॅश पैसे आणायचा.
हम्म. मित्रांनो, ही गाडी तुम्ही पाहत आहे, ही कोणती भाऊ? अल्फा प्लस.
अल्फा प्लस.
ही गाडी लोन वरती उपलब्ध नाहीये.
हां.
कॅश कॅश होईल तर भाऊ एकदा हिचं फायनल फायनल सांगा.
हा, डिझेल गाडी प्लस.
डिझेल गाडी आहे.
हां, फायनल फायनल सांगून दे, दोन लाख चाळीस हजार रुपये आणायचे कॅश.
दोन लाख चाळीस हजार रुपये घेऊन आलात तर तुम्हाला ही अल्फा प्लस कॅश कॅश मध्ये भेटत.
हां, फोन करू नका, डायरेक्ट या.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आली दोन हजार एकोणीसची दोस्त.
अशोक लेलँड दोस्त किती बोलटी आहे?
दोस्त एल एक्स, चार बोल्टी गाडी आहे.
चार बोल्टी. काय सांगता?
सहा लाख रुपये ऑफर आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन आहे याचा. चाळीस ते पन्नास हजार रुपये असन तर घेऊन या. न एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार दोन हजार एकोणीसची ऑफर काय दिला?
सहा लाख रुपये.
सहा लाख रुपये. त्याच्यात कमी होणार आहे.
हा, कमी का त्याच्यामध्ये कमी होईल.
आणि किती डाऊन पेमेंट द्यायचं आहे?
तीस ते चाळीस ते पन्नास जसं लागलं तसं होऊन
तीस चाळीस पन्नास हजार घेऊन या, गाडी भाऊ लोनवरती उपलब्ध करून देतील.
जाईल, करून देईन. हां, हप्ते भरा रेग्युलर पण.
<laughs> हप्ते भरा फक्त, आहे की नाही?
<laughs> हो, नाही तर घेतली.
काय सांगता भाऊ?
दोन हजार वीसची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडी लई कमी चाललेली आहे. साडेसहा लाख रुपये ऑफर आहे. गाडीमध्ये याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
काय Offer दिला?
<clears throat> साडेसहा लाख रुपये, याला तीस ते चाळीस हजार रुपये आणा, याच्यावर मी मालक म्हणून देईन मी. आणि कोणी लोकलचा असेल, झिरो डाऊन पेमेंट.
तीस चाळीस हजार. ओके.
जितो.
जितो दोन हजार सोळाची गाडी आहे, सात सोळा म्हणता याला.
सात सोळा. काय सांगता भाऊ?
दोन लाख सत्तर हजार आहे का कोणी?
तीन लाख दोन लाख सत्तर झिरो डाऊन पेमेंट.
दोन लाख सत्तर हजार झिरो डाऊन पेमेंट आहे कोणी? आहे का?
दोन हजार कधीची आहे?
सोळाची सोळाची Zero down payment
सोळाची गाडी आहे. Zero down payment मध्ये उपलब्ध आहे मित्रांनो.
आहे का कोणी? गरीब माणूस असेल तर लवकर या, ताबडतोब करून देईन मी त्याला.
तर मित्रांनो, ही गाडी जर तुम्हाला खरेदी करायची अर्जंटमध्ये तर तुम्ही फोटो वगैरेच्या फंद्यात पडू नका, सरळ कॉल करा.
हां
रेड कलरची जितो आहे का विचारा, ते भाऊ बोलले तर शोरूमला व्हिजिट करा.
बस.
तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये भाऊ गाडी उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट गाडी
नेक्स्ट गाडी या दोन हजार एकवीस बावीसची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. चार बोल्टी गाडी आहे. दोन सहा लाख ऐंशी हजार रुपये. सांगू का?
सांगा.
Zero down payment, zero.
zero
अगर बाहेरचा असेल तर तीस चाळीस, लो लोकलचा असला झिरो.
बाहेरचा असला तीस चाळीस.
फक्त नावावर करायचे आणि कमिशनचे पैसे घेऊन या दोन टक्क्याने.
तर भाऊ दोन हजार ऑफर काय दिला?
बावीसची गाडी आहे, सहा लाख ऐंशी हजार. आती लाडाची महिना.
काय सांगता भाऊ?
दोन हजार पंधराची गाडी आहे, पॉवर स्टिंग गाडी आहे, साधी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. चारो टायरा बटन आहे. चारो टायरा म्हणजे मागचे बटन आहे आणि समोरचे ऐंशी टक्के साठ टक्के सा धरून चाला दिला. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन. चार लाख हे पाच लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. झिरो डाऊन पेमेंटवर तुम्हाला करून देईन.
झिरो डाऊन पेमेंट मध्ये Bolero pickup maxi truck तुमच्यासाठी झिरो डाऊन पेमेंट मध्ये अनवर भाऊ उपलब्ध करून देणार आहे.
pickup mini
तर मी कोणीच नाहीये, अनवर भाऊ शिवाय कोणीच नाहीये.
आहे का कोणी? या मग फटाक.
<laughs> तर मित्रांनो, झिरो डाऊन पेमेंट तीस चाळीस पन्नास हजार रुपये तुमच्याकडे आहे आणि तुम्ही काही व्यवसायासाठी गाडी खरेदी करायचा विचार करताय तर जबरदस्त अशी डील अनवर भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. भाऊ काय सांगताय गाडीबद्दल?
दोन हजार तेवीसची गाडी, पाच बोल्टी गाडी पार्टनर. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी चाललेली फक्त तेहतीस हजार रुपये
तेहतीस हजार किलोमीटर, दोन हजार कधीची आहे?
बस. दोन हजार तेवीसची गाडी, तिची ऑफर आहे साडेसात लाख रुपये. अगर लोकलचा असन तर तीस वीस ते तीस हजार रुपये आणा, त्याला मालक म्हणून देईन. और बाहेरचा असन चाळीस पन्नास हजार
तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये गाडी,
बस. अगर त्याचा सिव्हिल गिविल तगडा असेल तर त्याला zero down payment.
Zero down payment मध्ये दोन हजार कधीची म्हटले?
हां, तेवीसची आहे, कोणी देईन का असं एवढा ऑफर?
नाही नाही,
काय घेते मग रताळी.
जबरदस्त ऑफर आहे मित्रांनो. अनवर भाऊ तुमच्यासाठी खास झिरो डाऊन पेमेंट ते तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये गाडी उपलब्ध करून देणार आहे. भाऊ कोणती गाडी?
बघा आता हे कोणाला बिक्रीसाठी गाडी लागते का? बिक्रीसाठी कोणी होट हॉटेलसाठी ही गाडी पूर्ण चांगली, एक फूट मोठी टाटा एस टाटा एस एक्सेल म्हणते, पण ही साधी गाडी.
बेकरी बेकरी हम्म भाऊ थोडस मागं फिरून दाखव गाडीला एकदा या.
दाखव रे भाऊ, बॉडी गिडी दाखव का ना, गरीबला काम येईन ते.
याच्यामध्ये काही व्यवसाय करू शकतो, बेकरी, काही डिलिव्हरीचे प्रोडक्ट,
काही बेकरी, भाजीपाडे, डिलिव्हरी काही कंपनीसाठी लय भारी गाडी.
वडापाव वगैरे, हॉटेल बी चालू करू शकतो आपण याच्यात.
मग अरे बिर्याणी टाकू आपण याच्यामध्ये.
<laughs> जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
<laughs> मग
काय डिटेल राहणार आहे भाऊ गाडीची?
ही दोन हजार सतराची गाडी आहे, तीन लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. ही कमी जास्त होऊन जाईन. हिला वीस हजार पंचवीस हजारांना मालक म्हणून देईन मी.
वीस पंचवीस हजार घेऊन यायचे.
हा, घेऊन या, मालक म्हणून देतो मी.
मित्रांनो, वीस पंचवीस हजार घेऊन आले तर दोन हजार कधीची गाडी?
सतराची आहे,
सतराची गाडी तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहे भाऊ. ऑफर काय दिला होती?
घेऊन टाका तीन वीस.
तीन लाख वीस हजार ऑफर आहे.
आता हे दोन हजार तेवीसची गाडी आहे,
काय सांगता?
साडेसात लाख रुपये.
साडेसात लाख रुपये
चार बोल्टी गाडी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडी रनिंग आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन, पण तरी हे तुम्ही हे गाडीसाठी नाही का थांबून घ्या थोडंसं, कारण काय त्याच्यावर लोन जास्त आहे.
लोन.
हां, सांगून घ्या आपण, नाही तर फोन करून द्या मला एक, त्याला टाईम आहे अजून आठ एक दिवस.
<laughs> आठ एक दिवस. हिची डिटेल नंतर तुम्ही देऊ शकता फोनवर.
हां, नंतर देऊन टाकता. आत्ता स सध्यापुरतं हे घेऊन घ्या तुम्ही.
तर मित्रांनो, आपण अनवर भाऊ इथचा जो काही गाड्याचा स्टॉक आहे, हेवी कमर्शियल ते स्मॉल कमर्शियल गाड्याचा, तो कव्हर केलेला आहे. इथं आपण मोठ्या ट्रकचा व्हिडिओ आणि स्मॉल कमर्शियल गाड्याचा व्हिडिओ कव्हर केलेला आहे. तुम्हाला काय डिटेल्स वगैरे पाहिजे असेल ते तुम्ही शोरूमला व्हिजिट करून घेऊ शकता. फोनवरती तुम्ही फोटो वगैरे मागू नका. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.